आयकर अधिकारी असल्याचे भासवून फसवणूक करणाऱ्या टोळीतील आणखी दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. ही कारवाई कवठेमहांकाळ पोलीस ठाणे व सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकांनी केली. घटना दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 11 ते 12च्या दरम्यान कवठेमहांकाळ येथे डॉक्टर जगन्नाथ धोंडीराम म्हेत्रे यांच्या घरी तीन पुरुष व एक महिला इन्कम टॅक्स ऑफिस, मुंबई येथील अधिकारी असल्याचे भासवून घरात घुसले. त्यांनी 1410 ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व तब्बल 15,60,000 रुपये रोख असा एकूण 1 कोटी 20 हजार रुपयांचा ऐवज घेऊन फसवणूक केली. आधीची कारवाई 18 सप्टेंबर रोजी पोलिसांनी पुणे व कोल्हापूर जिल्ह्यातून तिघांना अटक केली होती. न्यायालयाने त्यांना 24 सप्टेंबरपर्यंत पोलीस कस्टडी दिली आहे. नवीन अटक आज 19 सप्टेंबर 2025 रोजी आरोपी स्वतःहून पोलिसांसमोर हजर झाले. त्यात अक्षय सुरेश लोहार, वय 30, राहणार बुकटे अलूर, तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक. शकील गौस पटेल, वय 44, राहणार गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर. चौकशी दरम्यान आरोपींनी या फसवणुकीची कबुली दिली. जप्त मुद्देमाल: 141 तोळे सोन्याचे दागिने, 15,05,000 रुपये रोख, गुन्ह्यात वापरलेले वाहन. पुढील तपास कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.